अध्यक्ष महोदय, Mumbai कुणाची? इथल्या कोळी समाजातल्या बांधवांची, इथल्या गिरणी कामगारांची, कष्ट करणाऱ्या मराठी माणसाची, जे अगदी पश्चिम Maharashtra तनं, मराठवाड्यातनं या Mumbai त येऊन अगदी सामान उचलण्याचं काम करणारे आमचे माथाडी कामगार आहेत, त्या सगळ्यांची Mumbai होती. अध्यक्ष महोदय, आमच्या गावाच्या शेजारी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं गाव आहे. ते काय म्हणतात, म्हणायचे, बा कामगारा तुझं ठाई अपार शक्ती, ही नांदे Mumbai तव तळ हातावरती, हे हात पोलादी सर्व सुखे निर्मिती, परी तुला जगण्याची भ्रांती. कष्ट करणाऱ्या माणसालाच या Mumbai त जगण्याची आज भ्रांती आहे. आजही अध्यक्ष महोदय, Mumbai त आमच्या मराठी माणसाला भ्रांती करावी लागते, कारण त्याच्या घरांवर आता हे Mumbai, गिरगाव आणि तिकडं परेल वगैरे भागात सगळे मिलमधली माणसं आपली राहायची, त्याच्या घरावर परप्रांतीयांचा एवढा डोळा आहे की Maharashtra त Mumbai मध्ये एस आर ए विकासक दोनशे अडीचशे झालेत, पण मराठी विकासक किती? एक दहा पंधरा वीस, मला नक्की आकडा माहित नाही. पण अध्यक्ष महोदय, मंत्रालयाच्या सहाव्या पान मजल्यावर अध्यक्ष महोदय परप्रांतीय विकासकांच्या बरोबर Mumbai च्या इंच इंच जमिनीची सौदेबाजी अनेक वर्ष, मी काय तुमच्या सरकारबद्दल बोलत नाही, अनेक वर्ष चालू आहे. सहाव्या मजल्यावर म्हणजे सरकारच्याकडून आपण सरकार कोणाला रेड कार्पेट देतो? आपण मराठी माणसांच्यासाठी एखादी सहकारी, आता एक नवीन योजना काढलेली आहे तुमच्या सरकारने की आरोग्यासाठी दहा टक्के द्यायचे, नव्वद टक्के का ऐंशी टक्के तुम्ही कर्ज देणार, आणि आरोग्याचं हॉस्पिटल देखील कोऑपरेशन मध्ये काढायचं असं ठरलेलं आहे, असं मी ऐकलेलं आहे. त्यामुळं जी आर आहे तसा मी आपल्याला देतो, त्याच्यापेक्षा दादा Mumbai तली ही मराठी माणसांची घरं त्यांना कोऑपरेटिव्ह सोसायट्या काढायला द्या, त्यांना पैसे द्या, त्यांची बिल्डिंग उभा करा, त्यांची बिल्डिंग उभा राहिल्यावर मग सेल टॉवर उभा करायची व्यवस्था करा. याच्यासाठी दादा तुम्ही जर पुढाकार घेतला तर Mumbai तुम्हाला चांगलं लक्षात ठेवेल असं मला वाटतंय. आणि त्यासाठी आपली संपत्ती कशी, म्हणजे एनसीडीसी कडून ती योजना आहे, एनसीडीसी कडून ती हॉस्पिटल काढायला, म्हणजे अतुल भातखळकर साहेबांनी ठरवलं की आता हॉस्पिटल काढायचं तर तुम्हाला पैसे मिळण्याची व्यवस्था आहे, फक्त पेशंट येणार की नाही हा पुढचा मुद्दा आहे, पण हॉस्पिटल काढू शकतो सहकारी तत्वावर, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तर त्याऐवजी Mumbai तल्या या मराठी बांधवांसाठी काहीतरी आपण करा. अध्यक्षमध्ये मी उदाहरण देतो, ताडदेव परिसरात नामदेववाडी, विठ्ठलवाडी, पाटीलवाडी असे तीन एस आर ए प्रकल्प आहेत, पंधरा वर्षापासून प्रलंबित आहेत. गैरसोयीबाबत एस आर ए कडे अनेक बिचारे त्या लोकांनी तक्रारी केल्या, काही झालं नाही. ट्रान्झिट कॅम्पमध्ये गैरसोय त्यांची झालेली आहे, तिथं वारंवार लक्ष दिलं, तिथंही काही होत नाही. ज्या गतीनं काम चालू आहे तर त्याचा लोक म्हणतात की सात आठ वर्षाच्या आत ते प्रकल्प पूर्ण होणार नाहीत. नामदेववाडी, विठ्ठलवाडी आणि पाटीलवाडी इथल्या जुन्या वसाहती आहेत. अध्यक्ष महोदय, इथला कोण बीएमसी मध्ये कामाला आहे, कोणा छोटा व्यवसाय, कुठल्या तरी कंपनीत कष्ट करतो, त्याच्या आजोबांनी वडिलांनी काबाड कष्ट करून घर घेतलं, पण विकासकांनी त्यांना पूर्णपणे वाऱ्यावर सोडलं. शेवटी ही लोक काय करतात, वसईला, विरारला, तिकडं पाक पालघर जिल्ह्यात जाऊन राहतात आणि रेल्वेनं नाईलाजानं इथं येण्याचं काम, नोकरीवर कष्ट करायला येतात. आणि म्हणून सरकारने याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे यादी आहे रखडलेल्या सगळ्या प्रकल्पांची. एक ब्ल्यू प्लॅनेट प्लॅनेट म्हणून Cooperative housing society आहे सात रस्त्याला. दहा वर्षापासून प्रकल्प जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवणाऱ्या विकासकावर कडक कारवाई का होत नाही, हाही माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. शेवटी अध्यक्ष महोदय, गृहनिर्माण म्हणजे रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहेत. घर मालक आणि विकासक यांच्यामध्ये पुनर्विकासाचा करार झाल्यानंतर मुदत कालावधीसाठी प्रकल्प पूर्ण करण्यासाठी कायद्यात तरतुदी केल्या आहेत, पण अध्यक्ष महोदय त्यामुळे त्यानुसार रिहॅबची बिल्डिंग पहिल्यांदा उभी राहिली पाहिजे, तसं बऱ्याच ठिकाणी होत नाही. अध्यक्ष महोदय, पुनर्विकास प्रकल्प पूर्ण ताब्यात दिल्यानंतर देखील गृहनिर्माण सहकारी सोसायट्या भाडेकरूंना विकास काम विकासकांनी करून दिला नाहीत, असे तर अनेक प्रकार Mumbai शहरात आहेत. आणि असे गृहनिर्माण सोसायट्या न करून दिलेल्या विकासकावर फौजदारी गुन्हे का दाखल करत नाही, हा अध्यक्ष महोदय सरकारला आणि गृहनिर्माण खात्याला माझा प्रश्न आहे.